आपल्या लाडक्या गणरायाचं कालच आगमन झालेलं आहे. प्रसाद म्हणून आपण मोदक तर तयार करतोच, शिवाय खूप गोड नको म्हणून निवर्गी सुद्धा तयार केली जाते. तर तांदूळाचं पीठ घेऊन आपण ही जी तयार करतोय ती साधी उकड आहे एकदम, त्याच्याकरताचं हे साहित्य आहे. तांदूळाचं पीठ एक वाटी, तेवढंच आपल्याला पाणी पण घ्यायचं आहे आणि ताक सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे आंबटपणा त्याला छान लागतो म्हणून वाटीभर ताक वाटीभर पाणी आपण घेतोय. हे लसूण आणि मिरची मिक्सरमधनं जरा भरडसर मी काढलेली आहे. तुम्हाला लसूण नको असेल तर आलंही घालू शकता, तेही नको असेल तर मिरच्या आणि हिंग घालायचं आहे यामध्ये. त्यावेळेला लसूण आहे म्हणून मी हिंग घालणार नाही आहे यात. आता आपण फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर हे सगळं साहित्य आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, तांदूळाचं पीठ, ताक, मिरची, लसूण हे वाटून घेतलेलं आहे. हे मी मिसळून पीठ आधीच तयार केलेलं आहे, त्यामध्ये फक्त आपण मीठ घातलेलं आहे. हे मिश्रण तयार केलेलं आहे. कढईमध्ये आपल्याला आता फोडणी करून घ्यायची आहे. भरपूर तेल छान लागतं यामध्ये. उकडीवर कच्चं तेल, हे सुकं खोबरं, कोथिंबीर सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. सुकं खोबरं घातल्यावर खूप मस्त लागतं. तुम्ही ओलं खोबरंही घालू शकता त्याच्याऐवजी, पण सुक्या खोबऱ्याची चव वेगळीच लागते. आता उकड करताना सुद्धा दोन प्रकारांनी केली जाते. एकतर फोडणीमध्ये पाणी घालून ते उकळल्यानंतर पीठ त्यावर पेरलं जातं, तशा पद्धतीने एक होते, किंवा आता आपण दाखवलं तसं पीठ कालवून घ्यायचं, म्हणजे कोणत्याही गाठी गुठळ्या वगैरे होत नाहीत म्हणून हे पीठ मी कालवून घेतलेलं आहे. फोडणी आपण तयार करून घेणार आहोत. जिरं परतून घ्यायचं आहे. दहा बारा लसूण पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. मीठ, हळद घालायची आहे आता. कढीपत्ता, हे सर्व खमंग परतून घेतल्यानंतर आपल्याला पीठ असं ओतून घ्यायचं आहे आणि ढवळायचं.
अजून अर्धा वाटी साधारण आपण ताक घालून दिलेलं आहे. गाठी होत आहेत असं जर आपल्याला वाटत असेल तर गार पाणी थोडंसं घालून द्यायचं, म्हणजे गाठी मोडतात. आपल्याला जशी हवी आहे त्याप्रमाणे सरसरीत करायची आहे किंवा घट्ट करायची आहे, जशी आवडत असेल तसं त्यामध्ये आपल्याला पाणी मिसळायचं आहे. हे सर्व ढवळून घ्यायचं आहे. एक आपण वाफ काढूया. खूप झटपट होणारा हा पदार्थ आहे. आपल्याला गोड खाऊन जेव्हा कंटाळा येतो तर तेव्हा हा नक्की आपल्याला आस्वाद देईल. आपण आता बघूया. यामध्ये मीठ आधीच घातलेलं होतं, मिरची लसूणमध्ये पण मीठ आहे, त्यामुळे मीठ मी अजून घातलं नाही. नितळ असं पीठ झालं पाहिजे हे उकडीचं. एक प्रकारची चमक येते त्याला, म्हणजे पीठ शिजलंय असं समजायचं. घरोघरी केली जाणारी ही उकड आहे. कोकणामध्ये जास्तीत जास्त ती केली जाते, कारण तांदूळ जिथे पिकतात तिथे तांदूळाचेच पदार्थ जास्त प्रमाणात केले जातात. महाराष्ट्रात तरी घरोघरी ही उकड केली जाते आणि कोकणात विशेष करून तांदूळाचे प्रकार खूप केले जातात. सोपे सुद्धा आहेत, पोटभरीचे आहेत, चव वाढणारे आहेत, विशेष अशी चव वाढते. आता हे आपली छान उकड तयार झालेली आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर, सुकं खोबरं घालून आपण ही डिश सजवायची आहे. कच्चं तेल सुद्धा याकरता वापरायचं आहे. थोडंसं मी कच्चं तेल वापरलेलं आहे. कच्च्या तेलाची पण चव खूप छान लागते याला. तर याप्रमाणे आपली ही मस्त उकड तयार आहे. त्याचा आस्वाद जरूर घ्यायचा, आधी करून बघायचं. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते पण बघा, त्याच्यापासून नक्की तुम्हाला आनंद मिळेल. रुची रागदारी हे माझं चॅनेल आहे, त्याला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. पुन्हा आपण भेटूया अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.